आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त कोहिनूर ब्युटी अँड स्पाच्या वतीनं महिला आनंदी महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. या महिला मेळाव्यास आम्हाला मनोरंजनासाठी पंढरपूरचे लावणी सम्राट, बालगंधर्व पुरस्कार मिळालेले, सन्मानित केलेले हरिभाई बारगुळे यांनी आमच्या कार्यक्रमास येऊन चार चांद लावले आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यात सर्वप्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करते. तसेच आम्हाला विशेष आभार लाभले माननीय नगराध्यक्ष साधनाताई भोसले, पंचायत समिती सदस्या राजश्री पंडित भोसले, महिला बालकल्याण सभापती सौ रिहाना बोरी, तसेच बचत गटाला लघु उद्योगांना चालना देणारे नंदकुमार दुपडे साहेब, आमच्या मैत्रीण सूत्रसंचालनचे करणाऱ्या रेखा कोळी यांनी ह्या आमच्या कार्यक्रमास येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि असेच विविध प्रकारचे कार्यक्रम पुढच्या वर्षीपासून घेण्यात यावे असंही त्यांनी आम्हाला आवाहन केलं. तर नक्कीच त्यांच्या या शब्दाचा मान ठेवून प्रत्येक वर्षी हे कार्यक्रम पंढरपूरची परंपरा म्हणून ब्युटिशियन असोसिएशनतर्फे असेच राबवले जातील असे मी आवाहन देते. तसेच कोहिनूर ब्युटी अँड स्पाच्या वतीनं पार्लरचे क्लासेस सुरू आहे, ज्याची फी गव्हर्नमेंट सरकार मान्य आहे, 2650 आहे. त्याच्यामध्ये आपण प्रशिक्षण साहित्य देतो आहे आणि 1 एप्रिलपासून फॅशन डिझायनिंग कोर्स पण सुरू करतो आहे. तर इच्छुकांनी संपर्क साधावा. शगुफ्ता तांबोळी 9960527842, तसेच मनीषा तिवटणे 880555502. धन्यवाद.